सहभाग घेतला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. मेघनाताई बोर्डीकर आपल्या
एक काम करा दादा, आम्ही प्रश्न खाजगी करतो, तुम्ही सांगा बोला.
मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, आपण काय सांगाल?
आज Maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. राज्यामध्ये विविध ठिकाणी मंडळ स्तरावर, जिल्हा स्तरावर रक्तदान शिबिरं, रोजगार मेळावे आणि अन्य नवीन वेगवेगळे उपक्रम जे सेवेमध्ये येतात अशा माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि अन्य नागरिक हा वाढदिवस साजरा करतायत. त्याच पद्धतीप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक मंडल स्तरावर अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वालसावंगी रक्तदान शिबिर केलं मी, भोकरदनचं रक्तदान शिबिर केलं आहे, भोकरदनचा रोजगार मेळावा केला, राजूरचं रक्तदान शिबिर केलं आहे. आत्ता जालन्याच्या प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिर आहेत. आत्ता इथं आलो, आणखीन काही ठिकाणी जाणार आहे. प्रत्येक मंडल स्तरावर अशा प्रकारचे शिबिर आयोजित केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये रक्ताचा जो काही संचय साठा आहे तो या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. केवळ मुख्यमंत्रीच नाही तर आपण बघत असाल की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, अमितभाई नड्डाजी असे जे काही भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत त्यांचे सगळ्यांचे जे काही वाढदिवस आहेत ते अगदी साधेपणानं साजरा साजरं करण्याची जी एक भारतीय जनता पार्टीमध्ये पद्धत आहे त्याच पद्धतीप्रमाणे आजचा वाढदिवस सुद्धा सुद्धा साजरा करण्यात आलेला आहे.
विरोधक देखील शुभेच्छा देत आहेत. अशातच उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. उद्धव ठाकरे म्हणतात की एक प्रामाणिक आणि हुशार राजकारण म्हणजे देवेंद्र फडणवीस, तर शरद पवार म्हणतात की देवेंद्रजींच्या कार्याची गती अफाट आहे.
खरं तर एक चांगलं चांगली बाब आहे, शरद पवार सारख्या ज्येष्ठ नेत्याने आपल्या मुख्यमंत्र्याचं कौतुक करणं यामध्ये काही गैर नाही, कारण त्यांच्या कामाचा जो झपाटा आहे आणि जी व्याप्ती त्यांनी वाढवली मागच्या पाच वर्षात, त्यानंतरच्या पुन्हा अडीच वर्षात आणि आत्ता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची त्यांची जर कारकीर्द बघितली तर मग शरद पवारजी असो, उद्धव ठाकरे साहेब असो किंवा अन्य विरोधी पक्षाचे नेते असो, ते त्यांना हे कौतुक करणं भाग आहे, कारण त्यांनी त्यांच्या कामाचं जी काही पद्धत आहे ती बघितलेली आहे आणि म्हणून त्यांनी कौतुक केलं. तर त्या कौतुक करणाऱ्या नेत्यांचं ते मोठेपण आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी अशा प्रकारचं कौतुक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा, मग शरद पवार असू द्या, उद्धव ठाकरे साहेब असू द्या किंवा अन्य विरोधी पक्षातले नेते असू द्या, त्यांचं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी अशा प्रकारचं कौतुक केलेलं आहे.
शशी थरूर यांनी ऑपरेशन सिंदूरची तोंड भरून कौतुक केलेलं आहे, फार स्तुती केली आहे. शशी थरूर भाजपच्या वाटेवर आहे.
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना अशा सर्व पक्षीय नेत्यांना ऑपरेशन सिंदूर आम्हाला का करावं लागलं याची कल्पना देण्यासाठी देशभर, जगभर अशा प्रकारचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्षी नेते पाठवले होते. खरं तर आपण याला युद्ध घोषित केलंच नाही, कुठल्याही नागरी वस्तीवर आपण हल्ले केले नाही. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अतिरेक्यांचे अड्डे होते ते अड्डे केवळ भारतीय सैनिकांनी उद्ध्वस्त केलेले आहे. जगामध्ये असा संदेश जाऊ नये की भारताने कुठेतरी हमला केला, हल्ला केला, त्या ठिकाणी सामान्य नागरिकाला मारल्या गेलं आणि जी वस्तुस्थिती होती ती वस्तुस्थिती मांडण्यासारखी नेते गेले होते, त्यामध्ये शशी थरूर सुद्धा होते. शशी थरूर हे परराष्ट्र मंत्रालयात त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना तो अनुभव आहे, त्या खात्याचे ते काही दिवस मंत्री राहिले आणि मग काँग्रेसमधून कोण पाठवलं पाहिजे तर ते शशी थरूरला पाठवलं आणि त्यांनी एकदम चांगली बाजू आपल्या देशाच्या दृष्टीनं मांडली. जो कोणी जातो आणि आपल्या देशाची बाजू योग्य पद्धतीने मांडतो तो भारतीय जनता पार्टीच्या रस्त्यावर आहे असं समजण्याचं काही कारण नाही.